नमस्कार, मी अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबलचा संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी पुरंदर तालुका कार्याध्यक्षपदी जगदीश चंद्रकांत दळवी यांची निवड करण्यात आली आहे. तसेच पुरंदर तालुका सल्लागारपदी शेखर वसंत इभाड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र आज त्यांना देण्यात आले. आज त्यांना पत्र देता देताना आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुकाचे अध्यक्ष आदरणीय पंकजदादा देवार, त्याचप्रमाणे अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष राजेंद्रबाबा धोत्रे असतील, त्याचप्रमाणे सचिव अतुलदादा पवार असतील, मंगेशजी गायकवाड असतील, त्याचप्रमाणे खजिनदार पानसरे असतील, त्याचप्रमाणे अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक सदस्य आदरणीय सचिन भाऊ वारगडे असतील, त्याचप्रमाणे जोगवडी गावचे सरपंच विलास बापू खोमणे असतील, अजय देवार असतील, त्याचप्रमाणे चंद्रकांत भिशे असतील, त्याचप्रमाणे पुरंदर तालुका उपाध्यक्ष आदरणीय वावरे भाऊसाहेब असतील, त्याचप्रमाणे महिला प्रदेश अध्यक्षा आदरणीय सुजाता गुरव असतील, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वांची यांची निवड करण्यात आली आहे सर्वांमते. तर मी एवढं सांगतो यांना की आपण पुढील आपल्याला पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा. आपण जास्तीत जास्त आपण अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन वाढीकरता आपण प्रयत्न करावे व आपण आपले मित्र परिवार असतील, पाहुणे असतील, आपले स्नेही असतील, आपल्या सर्वांना आपण आग्रहाचं आमंत्रण देऊन आपण पुरंदर तालुक्यामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्याला गाव तिथं शाखा वाडी तिथं आपल्याला शाखा आपल्याला आपल्याला कशी करता येईल याच्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करावे. मी एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दळवी यांची पुरंदर तालुका कार्याध्यक्षपदी निवड करत आहोत. त्याचप्रमाणे साहेबांच्या माध्यमातून आपण शेखर वसुदेवाड यांची पुरंदर तालुका सल्लागारपदी आपण नियुक्ती करत आहे. प्रथम वावरे साहेबांचं अभिनंदन साहेब, या ठिकाणी आपण आपल्या माध्यमातून आज निवडी होत आहेत. हो, त्यामुळे सरांचं पहिले तुम्हाला परत पहिले म्हणजे आज सरांचा आपण महत्त्वाचं वावरे साहेब आपल्या तालुका आपल्या तालुक्याचे उपाध्यक्ष पुरंदर तालुक्याचे, आता या माध्यमातून आपलं पुढे आपलं काम चालू होणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या ठिकाणी आज आलेले या ठिकाणी आमचे सहकारी मित्र रिपब्लिकन पक्षाचे पुरंदर तालुका अध्यक्ष आदरणीय पंकजा देवार असतील, आमचे ट्रस्टचे उपाध्यक्ष राजेंद्र धोत्रे असतील, त्याचप्रमाणे आमचे ट्रस्टचे सल्लागार मंगेशजी गायकवाड असतील, सचिव अतुल पवार असतील, त्याचप्रमाणे महिला अध्यक्ष, प्रदेश महिला अध्यक्ष आदरणीय सुरेखा गुरव असतील, त्याचप्रमाणे आमच्या ट्रस्टचे फाउंडर मेंबर सदस्य, सभा संस्थापक सदस्य सचिन वारकडे असतील, तर आमचे आमचे महाराष्ट्रीयन भाऊ इनामके असतील, त्याचप्रमाणे आमचे ट्रस्टचे खजिनदारीचे भाई पानसरे असतील, त्याचप्रमाणे शरद भाई पानसरे असतील, त्याचप्रमाणे अजय देवार असतील. आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आगळा वेगळा कार्यक्रम होत आहे. त्याचप्रमाणे आमचे जोगवडी गावचे सरपंच विलास बापू खोमणे असतील. आज या सर्वांच्या माध्यमातून या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज या निवडी आपण पत्र या ठिकाणी देत आहोत. प्रथम आपलं जगदीश दादा आपल्या या ठिकाणी अभिनंदन. आपण अठरा बारा अठरा पगड बारा बल सोशल फाउंडेशन करता शेखर आपण अठरा पगड बारा बल सोशल फाउंडेशन करता आपण वाढी करता प्रयत्न करावा. आपल्याला चांगलं चांगलं आपल्याला जास्त आपल्याला चांगलं आपलं काम कसं करता येईल, आपल्याला अजून नवीन विचार लोक आपल्याला चांगलं कशी येतात आपल्याला देतील. आता तुम्ही तर शेखर दादाचं सांगायचं, शेखर दादाचे दादा गावामध्ये सलूनचं शेखर दादाचं तीन दुकान.